शामलिंग ज्योतप्पा किल्ल्या कोरगाव तालुक्यात पण तुम्हाला म्हणजे शुगरचा प्रॉब्लेम झाला होता शुगरचा बरेच औषध घेतले मी काही उपयोग झालो नव्हतं जवळजवळ दहा वर्ष झालं शुगर होतं औषध घेतलं त्यापुढे तेवढंच कमी होणार औषधांनी हे झालं की आणि म्हणजे प्रत्येक महिन्याला वर चढ वर चढ होत होत तुमची शुगर किती असायची ते काय साडेतीनशे तर पुढे चाचणार सर ओके ओके मग तुमच्या लक्षात आमच्या यांच्या माध्यमातून आपण अँटॉक्स टी आणि अँटॉक्स डी हे औषध घेतला आणि आता औषध घेऊन किती महिने झालं आणि काय रिझल्ट आला आता एक महिने चार दिवस झाला सर बर आता ज्यावेळी स्टार्ट केलं त्यावेळेस अडीचशे होतं आता सत्तर वर मग शुगर झालं अरे वा चांगला रिझल्ट आला एकदम एकदम बेस्ट शुगर तुम्ही लवकर भेटायला पाहिजे जर लेट नाही भेटला तरी पण लेट नाही भेटणार चांगलं झालं ती बी गोष्ट चांगली खरोखरच मग तुम्हाला या आमच्या औषधाचा रिझल्ट आलेला आहे आणि तुम्ही दुसऱ्या अजून आपले जे मधुमेह व्यक्ती असतील किंवा जे अनेकांना डायबिटीज आहे त्यांना तुम्ही या औषधाच्या माध्यमातून काय सांगाल सांगणार किंवा व्यवस्थित आहे साइड इफेक्ट काय नाही इंग्लिश गोळीपेक्षा चांगला आहे तुम्ही पण चालू करा ओके ओके एक महिनाभर घ्या तुम्हाला रिझल्ट पटलं तर पुढचं चालू करा नाही बरोबर म्हणजे एकंदरीत तुम्ही अगदी समाधान आहे अगदी अगदी समाधान आहे ओके सर धन्यवाद धन्यवाद नमस्कार नमस्कार